नमस्कार, मी Milind Shendge, B B C sky news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण दौंड तालुक्यातील श्री क्षेत्र कुसेगाव येथील श्री भानोबा देवाच्या मंदिरात आलेलो आहोत. मित्रांनो, या गावात यात्रा तर सगळीकडेच होत असतात, परंतु येथील जी यात्रा आहे ती पूर्ण वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि ह्या यात्रेचे जे काही वेगळेपण आहे ते जाणून घेण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. आज आपल्यासोबत गावातील काही ग्रामस्थ असतील किंवा सरपंच असतील किंवा यात्रा कमिटीतील काही सदस्य असतील आणि ज्येष्ठ मंडळी इथे उपस्थित आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की नेमकं काय यात्रेचं वैशिष्ट्य आहे आणि ह्या भानोबा देवाचं काय महात्म्य आहे. तर नमस्कार, आपलं नाव?
बाळासाहेब बाबुराव सुतोळे.
श्री भानोबा देवाबद्दल आपण काय माहिती द्याल?
भानुबाई हे पूर्व पिढ्यानपिढ आमचे दैवत आहे. पूर्वी त्यांचा काय इतिहास आहे तो फार जुना आहे, पण आम्ही इथं गावकरी पंधरा दिवस त्यांची सेवा करतो. वर्गणी करून देऊळ बांधले, लोकांनी भरपूर आम्हाला साथ दिली. पण याच्यानंतर तमाशा भागामा हे सगळं होतो आहे. त्याच्यापेक्षा दुसरं काय सांगायसारखं नाही आम्हाला.
मित्रांनो, अतिशय सुबक आणि कलाकुसर असलेलं असं नयनरम्य मंदिर इथं उभं राहिलेलं आहे. हे सर्व काही लोकवर्गणीतून उभं राहिलेलं आहे. या यात्रेबद्दलचं जे काही वैशिष्ट्य आहे ते आपण आता जाणून घेऊ. नमस्कार, आपलं नाव?
मी मनीष शिवाजी पितोळे.
काय सांगाल आपण ह्या यात्रेचं वैशिष्ट्य काय आहे?
या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे देवदानव युद्ध हे यात्रेचं मुख्य आकर्षण आहे. आणि या ठिकाणी देवदानव युद्ध होत असताना जवळजवळ दोन दिवसामध्ये पंचवीसशे ते सव्वीसशे तस्कर मंडळी या ठिकाणी जमीनदोस्त होत असतात आणि त्यांना उठवून सावध करणं, त्यांना ओलांडा देणं आणि ही अशी आगळी वेगळी यात्रा महाराष्ट्रामध्ये कुठंच नसून फक्त खेड तालुक्यामध्ये पळळी या ठिकाणी व दौंड तालुक्यातील कुसेगाव या दोन ठिकाणी ही भानोबा देवाची यात्रा पाहायला मिळत असते. आणि या यात्रेमध्ये भरपूर प्रमाणात भाविक भक्त येत असतात. जवळजवळ या दोन तीन दिवसामध्ये येणाऱ्या यात्रेमध्ये पाच सहा लाख भाविक या ठिकाणी येत असतात आणि त्यांच्या ज्या त्यांना जे लागणारे लाईट, पाणी किंवा बाकीच्या पार्किंगची व्यवस्था असेल त्या सर्व ग्रामस्थांनी, भानोबा तरुण मंडळाने सर्व आमच्या परंपरेनुसार दरवर्षीप्रमाणे आम्ही केलेलं आहे. आणि या यात्रेसाठी आम्ही कुसेगावकर सज्ज आहोत एवढंच सांगतो. आणि येणाऱ्या भाविक भक्तांना एक विनंती असेल की आपण ज्या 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 आम्ही गावकऱ्यांनी ज्या ज्या ठिकाणी आम्हाला लागतात त्या त्या परीने आम्ही सुखसुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. पार्किंगची व्यवस्था असेल, कुणाच्या खेळणे दुकान असेल, भरपूर प्रमाणात या ठिकाणी मोठी यात्रा भरत असल्यामुळे दुकाने पाळणे वगैरे येत असतात. त्याचे सर्व नियोजन ग्रामस्थांनी अगदी चोख केलेलं आहे. जरी कोणाला काही अडचण वाटली तर यात्रा कमिटीशिवाय ग्रामपंचायत, भानोबा तरुण मंडळ असेल यांच्याशी आपण संपर्क साधावा. आपली कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची दक्षता कुसेगाव ग्रामस्थांनी घेतलेली आहे. धन्यवाद.
आपल्यासोबत काही माता भगिनी इथं उपलब्ध आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की या यात्रेच्या निमित्ताने नेमकी काय तयारी झालेली आहे.
राहिले तेवढं सांग.
आपला परिचय.
भानोबा देव यात्रा कुसेगाव येत्या पाच सहा तारखेला सालाबादप्रमाणे आहे. तरी यात्रेसाठी लागणारे सर्व आरोग्याची सुविधा, पाणी पुरवठा, साफसफाई ग्राम ग्रामपंचायत प्रशासनाने व यात्रा कमिटीने केली आहे आणि यात्रेसाठी पशुहत्या केली जाणार नाही. मंदिराचा कळस बसवल्यानंतर.
आपण पाहत आहात की नुकतंच मंदिराचा कलशारोहण सुद्धा झालेला आहे आणि दोन दिवसावर यात्रा येऊन ठेपलेली आहे. तर या यात्रेनिमित्त कुसेगावकर येणाऱ्या सर्व भाविक भक्तांच्या आणि पाहुण्यांच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत. तरी या आगळ्या वेगळ्या अशा यात्रेच्या साठी महाराष्ट्राच्या सर्व कानाकोपऱ्यातून भाविक भक्तांनी येथे यावे असे आवाहन कुसेगावकरांतर्फे करण्यात आलेलं आहे. आपण थोडंसं अजून अधिक जाणून घेऊया. नमस्कार, आपला परिचय?
शिवाजी कोंबा शितोळे.
आपण काय सांगाल, अजून अधिक माहिती द्याल?
मला एकच सांगायचं की जे गावांनी, यात्रा कमिटीने, ग्रामपंचायतने, भानोबा म्हणून जे सूचना करेल, जे बोर्ड लावल्यात पार्किंग, पाण्याची व्यवस्था, तर बा येणाऱ्या भाविक भक्तांनी त्याचं पालन करावं, काटेकोर करावं की बाबा जेणेकरून ट्रॅफिक जाम होणार नाही. यांनी आपापल्या बोर्डप्रमाणे जसे पार्किंगचे असेल तिथे गाड्या सुविधा करावं, तिथं गाड्या सुविधा यात्रा करावं आणि प्रशासनाला सहकार्य करावं, ग्रामपंचायतीला सहकार्य करावं, एवढंच आम्ही सांगतो.
नक्कीच मित्रांनो, तर अशा आगळ्या वेगळ्या ह्या यात्रेबद्दल अजून आपण थोडंसं अधिक जाणून घेऊ.
नमस्कार. व सहा तारखेला नवसाला पावणाऱ्या भानोबा देवाचे देवदानव युद्धाचा थरार रंगणार आहे. या यात्रेचे मुख्य आकर्षण देवदानव हे युद्ध असून गावामध्ये अतिशय जल्लोषाचं, आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. या या यात्रेमध्ये यात्रेकरूंची प्रचंड प्रमाणात गर्दी होत असते आणि या ग यात्रेकरूंची गैरसोय होऊ नये म्हणून कुसेगाव ग्रामपंचायत व यात्रा कमिटीने पूर्णपणे सोय केलेली आहे. मी ग्रामस्थांना व माता भगिनींना एक नम्रपणे आवाहन करते की ग्रामस्थांनी यात्रा कालावधीमध्ये बंधुभावाने वागावे आणि महिलांनी आपली लहान मुले व दागिने सांभाळून ठेवावीत. शक्यतो यात्रेमध्ये दागिन्यांचा वापर करूच नये. धन्यवाद.
मी माजी सैनिक मधुकर शितोळे, कुशेगाववरून बोलतोय. आमच्या भानोबा देवाची यात्रा येत्या पाच व सहा डिसेंबरला मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे आणि त्या यात्रेसाठी भाविकांची गैरसोय होऊ नये, यात्रेकरूंची गैरसोय होऊ नये म्हणून कुशेगावच्या ग्रामस्थांनी सर्व मिळून गावचे साफसफाई, लाईट, पाणी याची पूर्ण सोय केलेली आहे. त्याचप्रमाणे आमच्या एकवीस सालामध्ये पहिले मंदिर जुने होते, त्यामुळे सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन एक नवीन मंदिर व्हावं अशी सर्व ग्रामस्थांची संकल्पना होती. त्यानिमित्तानं नवीन एकवीस साली नवीन बांधकाम सुरू केलं आणि पंचवीसला डिसेंबर नोव्हेंबर पंचवीसला ते काम पूर्ण होऊन कळसा रोजन सुद्धा पाठील आठवड्यात पाठीमागल्या आठवड्यात झालेलं आहे. त्यामुळं आमच्या कुशेगावमध्ये मंदिराच्या समोरच अष्टविनायक रोड जात असल्यामुळं आणि नगर सातारा शॉर्टकट असल्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना एक प्रकारचं मंदिराचं आकर्षण वाटत आहे आणि यात्रेची तयारी पूर्ण झालेली आहे.
धन्यवाद. मित्रांनो, पाच व सहा डिसेंबरला होणाऱ्या व नवसाला पावणाऱ्या श्री भानोबा देवाच्या यात्रेनिमित्त मी आवाहन करतो बीबीसी स्काय न्यूज मराठीतर्फे की आपण जास्तीच्या संख्येने येथे उपस्थित राहावं आणि या यात्रेचं जे वेगळेपण आहे, देवदानव युद्ध, त्याचा तुम्ही अ, नयनरम्य आणि स्वतः डोळ्यांनी अ, त्याचा लाभ घ्यावा अशी मी आपणास विनंती करतो. बीबीसी स्काय न्यूज मराठीसाठी मिलिंद शेंडगे, दौंड.